साईडला शिव्या
अभि
नको, हेच घे ना बा, तू ऐक ना माझं, हे घे ना.
नको, हे घेऊया.
हा एक नंबर, एक नंबर पातूने चॉईस केलाय एकदम पद्धतशीर असा खतरनाक एकदम. घे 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 घे.
काय घे घे घे.
ए खा यार, तू खाता है यार.
बरोबर.
ए क्या यार, खाने का यार, तंबाखू खाया है, तंबाखू खाया है.
फोडून दे, फोडून.
क्या अभी बाबा ने तंबाखू खाया है ना, तू व्हिडिओ करेगी.
तंबाखू येते बघ या.
आ भाई आप
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं कर.
येते बघ या.
आ भाई आता खाल्लेला तंबाखू फेकून दिला खाऊसाठी. यो आवा भाई, भाई डेंजर आहे ना एकदम. अरे तू संध्याकाळी birthday करूया ना, करूया
मरू दे.
आणलाय केक.
ना? तुम्हाला माहित नाही असं दाखवा. हा काय ब्लॉक करतोय तुम्ही. या बघा केक आणला ना, बघा केक केक असं करा, कसं करा दाखवा एकदा, असं करा आधी, करा असं करा आधी, करा एकदा, करा एकदा, करा असं. हे बघा असं असं असं, हे बघा असं असं. नमस्कार मित्रांनो, मी kokani_akshay chavan YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत स्वागत करत आहे. तर माझ्या सबस्क्रायबरांसाठी म्हणजे वाढण्यासाठी एक डायलॉग बोलत आहे, तर तुम्ही सुद्धा ऐका, तुम्हाला आवडल्यास तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये टाका तो सबस्क्रायबर वाढण्यासाठी. तर चला सुरुवात करूया. पाटणा पण भाव एकदम मस्त स्माईल देतो, एकदम खतरनाक अशी. तर चला सुरुवात करूया आपल्या डायलॉगला. एक नंबर खतरनाक राडा आहे असा एकदम डायलॉग.
चीन टपाक डमडम.
टम ही टम ही. तर आता ते सगळं जाऊ दे, सबस्क्रायबर वाढतील आता बघा फटाफट एकदम वन के लगेच कंप्लीट होतील. तर
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
तर हे आजोबा आहेत माझे. तर आज vlog बनवायचं कारण म्हणजे ह्यांचे सत्त्याण्णव कंप्लीट होऊन अठ्ठ्याण्णववर रनिंग आहे. तर नखं काढत होता भाव, आता पाठी बसला तो आत्ताच नखं काढलं आणि ते ना काटू कट नट एक नखं एकदम कापलेली लागतात. तर आता ते हाताने हे करतायत, एकदम स्माईल will खतरनाक देतात एकदम, बाबा नादच नाही बाबांचा, ॲ, एकदम स्माईल will एकदम भारी एकदम. तर birthday करायचा काय तुमचा?
हम्म.
birthday करूया
करा birthday birthday करा birthday birthday.
एकदा केले, एकदा केलेला कसा होता?
मरू दे.
मरू दे, नको मरू दे, थांबा आधी birthday चांगला करायचा एकदम भारी असा. तर बघूया करूया birthday. आता हा भाव आहे, तर याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये आहे शॉर्ट व्हिडिओ, हाच आपला रेकॉर्ड करतो एकदम कॉमेडी वगैरे. तर जाऊया आता आपण केक आणण्यासाठी. वरचा भाव सुद्धा येतोय, तर ही गाडी घेऊन जाऊया पॅशन. ह्या गाड्या थोड्या बंद ठेवल्या आहेत जरा, पेट्रोल खूप लागतं ना, काय करणार, सरकार पेट्रोल पण लय महाग करत चाललंय, तर काय करायचं.
हाथ जोड़ के मैं
मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
चल तर जाऊया आता आम्ही, भेटूया पुढं आपल्या भावाला. भावाला नंतरला चालू करू, भेटू पुढं डायरेक्ट भरण्यात. कुठं कुठं ब्रँच आहे बोलला?
लोटे लोटे लोटे.
लोट्यात कुठे?
मला नाही एवढं माहिती. लोट्यात आहे.
घे दुकानापासून.
पकड पकड. ये येड्या, म्हणजे मी ही चिटिंग आहे.
Welcome guys, welcome. तर मंडळी आपण आलेलो आहे इथे केक घेण्यासाठी ओवीस केकच्या इथे. तर कोणता घ्यायचा आहे?
चॉकलेट
चॉकलेट केक घे. कोणता चॉकलेट केक बघ कसा काय आहे. कोण अर्धा केक?
चॉकलेट
चॉकलेट केक लोट्यात पण ब्रँच आहे काय? लोट्यात पण आहे ना? फ्रेश केक एकदम. नावाचं नाही आहे का इथे? असेल ना आजोबांचा काहीतरी.
आणि नाईन्टी सेवन असं हे आहे का कॅन्डल्स? कुठे भेटते?
अतू अतू ए अतू
नाईन्टी सेवन असं सेपरेट नाईन नाईन सेवन असं कुठे झालं?
नंबर भेटेल नाईन्टी सेवन.
अतू
हे हट, ही नको.
नाव नाही, तुला नाव टाकायचं आहे बाबा म्हणून. बघ,
काय टाकायचा?
बाबाच टाकणार.
बाबा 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 फिक्स फिक्स.
बाबाच बाबा.
अतू हे घ्यायचं
प्राइस काय?
साडेतीनशे ना. आता एका एकाच घेऊ.
तुमचं काळीच.
हा हे घेऊया, नको दुसरं घेऊया काहीतरी. हे तुझ्या आयटमसाठी होईल साईल. हेच घेऊया रे, हे चांगलं आहे.
ही हिला विचारून सांगतो.
हे घेऊया, हे घेऊया, घेऊया.
हरामी.
ए चल ते बाजूला ठेव.
हो का?
साहिल येडायच रे, काय पण सांगतो. बाबा
तर सरांचे बोलले ना, ते बोलायचं
ओके
तुला बोलायचं काही भेटेल तिकडे चांगलं. बाबा भेटत नाही असं काय बाबा रिलेटेड.
बाबा रिलेटेड आबा एकच दिसतोय मला. फिक्स ना फिक्स उचल, फिक्स उचल का काय नाही बोलणार, उचल.
नको, मला तोच भारी
हा म्हण ना.
ए येडे.
चुत्या.
तर आम्ही इथंच येतो birthday बिड्डेला केक नेण्यासाठी. तर मंडळी बघत असेल माझी यूट्यूब फॅमिली फ्रेंड वगैरे. तर
बिन पगारी फुल अधिकारी.
नको एड्या, हेच घे रे बाबा.
अरे असं नको.
पब्लिक तुम्ही सांगा बरोबर, हे शोभल गिर आहे एकदम पद्धतशीर.
रॉयल चॅलेंज बँगलोर
मग घे ना, काढ ना काढ ना,
आरसीबी वाल्याच जायचं तू, मुंबईवाल्याच्या आरसीबी वाल्यांना घ्यायचे नाही.
कमिटला फांडल होती तिथं.
घाला साईडला शिव्या.
हबी
नको हेच घे ना बा, तू ऐक ना माझं, हे घे ना.
नको, हे घेऊया.
हा एक नंबर एक नंबर पातुनी चॉईस केलाय एकदम पद्धतशीर असा खतरनाक एकदम.
चला पिया.
घे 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 घे.
काय घे घे घे. दहा रुपये कुठं काय घालवतोस?
किती रुपये?
दहा असं
जाऊ दे ना, दहा रुपये काय ते?
किती झाले?
सिक्स्टी सेवन का तू कंप्लीट ना?
नाईन्टी सेवन एरिया.
नाईन्टी कुठे सेवन आहे? हाँ okay okay okay, sorry sorry, mistake, गलती से मिस्टेक हो गई. चिट टपाका टमटम. अजून काय घ्यायचं आहे? किती आले याचे? ओके बघा दोनशे काढतो मी लगेच, तुला देतो मग.
बेस्ट डे.
आहेत काय डायरेक्ट दोनशे बघ, चारशे दोनशे सुट्टी असती तर ठेवू तुला. माझ्याकडे आहेत दोनशे याच्यात आहेत. भाईनी कॅश काढले नात खुळा. काढ जरा पाठच्या खिशातला पाकिट, नीट काढ ना बाबा.
पॉकेट आपण काढायचं रे.
कसं असंच लटकत न्यायचं, लटकत न्यायचं म्हणून असंच.
दोनशे काढ डायरेक्ट. इथला नाही रे साहिल, हे दोनशे. हा हे घे दोनशे. ते किती काढलेस? दोनशे आहेत ना?
दोनशे.
हे दोनशे.
हा ठेव.
दुसरं काय नको स्प्रे वगैरे असं काय नको घ्यायचं.
दुसरं काय भेटतं बघू.
चल बस झालं. हा अजून शोधतोयच बबन्या साहिल, तुला काय काम आहे?
कोण
चल झालं
साहिल, तुला कोणाला घ्यायचं सांग.
त्याच्या आयटमला आमचं कालीच.
ए नाही रे भाई, आमचं काहीच.
चल तुझंच काढायचं.
चल जाऊया ना. तर thank you they. Okay चला तर मंडळी केक घेऊन झालेला आहे, आता जाऊया डायरेक्ट आपल्या घरी. बघूया बाबांचा birthday वगैरे सेलिब्रेशन करू. ब्लॉग चालू राहील कंटिन्यू. आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा. ए खा यार, तू खाता है यार.
बरोबर.
ए क्या यार खाने का यार, तंबाखू खाया है.
तंबाखू खाया है, बोलू क्या अभी बाबा ने तंबाखू खाया है ना, तू व्हिडिओ करेंगे.
फोडून दे, फोडून. तंबाखू येते बघ या.
हा भाई, आता खाल्लेला तंबाखू फेकून दिला खाऊसाठी. यो आवा भाई, भाई डेंजर आहे ना एकदम. अरे तू नोबडा प्लेअर आहे यार, हे नोबडा आहे यार, हे नोबडा आहे.
मी तुझ्या पुढे आहे तरी आता एकवीस लेवल होते आपण ना.
ए लो खाने का भाई. अरे नोबड़ा है यार, ये दोनों भी नोबड़े प्लेयर है. अब तो तेरे को क्या लगता है नोबड़े है ना? अरे हमारे कोकनी भाषा ऐसी है ना, ये हिंदी भाषा हमको जमतीच नहीं. अरे
चीन टपाक डम डम,
हिंदी भाषा हमको जमतीच नहीं. अरे नोबड़ा प्लेयर है यार.
गप. आणि तुला बोलता जमत नाही.
कॉकटेल कॉकटेल
ए हमारे साथ ये कस्टम लगना लगा रे लाव.
कस्टम.
अरे कहना क्या चाहते हो?
लगा रहा है.
कोकणी भाषा जिंदाबाद. आमच्यासोबत तो हे कस्टम लावतात बाबा. ओ भाई, ये हमारे साथ खेल सकते हैं क्या?
हा.
नहीं खेल सकते ना?
हम्म, हम्म.
नहीं ना? नहीं बोला, नहीं नहीं बोला जी.
नाही.
आ, भाई ऐसी फायरिंग करूंगा ना, ठो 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 तेरे बो ठो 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 तेरे बोचरे गोली लग जाएगी, समझा क्या? आ, बाबा ओ बाबा बाबा सांगायला हात मोडला, सांगायला सांगा हा बघा हात मोडला हो.
साई साई
सांगायला ए नोबडा है रे तू.
बचाव मार.
अरे ए ए साला नोबड़ा है, ए नोबड़ा है साला, इसको खेलना नहीं आता है यार. अरे कस्टम
बघ, तुला हात वर करून नंतर कस्टम लाव, तुझी काय लायकी?
कस्टम काय? हा नोबडा प्लेअर आहे बाबा, हा नोबडा प्लेअर आहे. जा याच्या आतमध्ये नोबडा प्लेअर आहे रे. तू आपण यांच्याशी खेळूया का एक मॅच? खेळूया ना? तू तयार आहेस ना? ठोकशील नाही ना तू? विषय संपला ना? मुर्दा पडला ना? तुम्हाला जाळून पण टाकली
चीन टपाक डम डम.
भेंडी. नोबडा विषय आपण नाही खेळते नोबडे. तुम्ही खेळणार आहो काय? बघा चट्टा कपट्टासाठी त्यांनी तो तंबाखू टाकून दिली. म्हणजे आमच्या अठ्ठ्याण्णव वर्षाचे बाबा काय करू शकतात विचार करा.
ए चले.
काय
आ, प्यारी समझ गई। <laughs>
संध्याकाळी birthday करूया, birthday करूया ना संध्याकाळी? संध्याकाळी birthday करूया ना? करूया ना?
आणलाय केक.
तुम्हाला माहित नाही असं दाखवा. हा काय ब्लॉक करतोय तुम्ही. या बघा केक आणला ना, बघा केक. असं करा, कसं करा दाखवा एकदा. असं करा, आधी करा, असं करा, आधी करा, एकदा करा, एकदा करा. असं हे बघा, असं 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 करा, करा एकदा करा, असं करा.
अं,
हा डेंजर आहेत ना एकदा. ते नोबडे प्लेअर आहेत रे. बा तू बंद कर रे, यांच्याशी काय आपण व्हिडिओ करणार रे? नोबडे प्लेअर आहेत, सोड. घाबरला बाबा, बघा घाबरला बघितला.
बघ, चप्पल घेऊन मारतात, घाबरतात.
नोबडे प्लेअर आहेत तू.
A few moments later.
Candle candle.
Candle तिकडेच पेटलेली आहे. ते बघतील ना.
वाट वाट सत्त्याण्णव ना कंप्लीट. हा काढून दे, हा काढून. हा ना, एक नंबर आहे, एकदम खतरनाक.
हा
बघूया, शिवा शिवा अरे बसूया शिवा मा बरोबर केलं होतं ना.
उलटी ठेव, उलटी ठेव.
उलटं ठेवतो.
सरप्राईज.
हे असं ठेवतो ना, इकडे ठेवतो, असं ठेवतो, असं ठेवतो.
चेक काढ ना.
आता याचा डायलॉग आला ना इकडं. हे नाही, याचा असाच फोटो काढूया त्यांचा आधी.
काढेपर्यंत आमचा दिवस जायचा. तेच काढेपर्यंत दिवस जायचा.
हिरोईन आले आमची सगळ्यांची आणि वहिनी म्हणजे शिंदेची बायको आणि आमचा दिन्या दिन्या बायची एंट्री झाली एकदम
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खतरनाक अशी एकदम. पब्लिक हळूहळू येते. हा पेटो पेटो सगळं कर ना, एक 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 खालची कॅन्डल वगैरे पण.
तू विजवायची नाही तू मग नाही राहणार नाही. बरं सर. अरे रे रे सातचा
वहिनी कुठं वाटतंय ना केक मध्ये राहू दे.
पडायचं मग राहू दे, केकमध्ये हा हा त्यात पण दी कशाला नाही ते पडेल.
नाही नाही, शेपटी घेऊ काय काही ना. हे दरवाजा बंद कर. अरे ते लावायचं आहे त्याच्यात काहीतरी. हा काहीतरी आहे ते. अरे ते गाडीत लावायचे बघ ना जरा, वास बीस आणि लावणार. अरे इकडे करून लाव, अशी इकडे करून
चला बसूया.
मस्त वाटतं ना असं. असं वहिनी
दारूची बॉटल आहे आणि हे दारूची बॉटल आहे आणि हे
काय आहे मस्त वाटतं ना. आता कसं वाटेल जरा बाबांना काहीतरी birthday साजरा झालाय असं.
नाही ते नंतर हे
ओके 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
तिकडनं काढते.
हा मग समोर जा नाईन्टी सेव्हन
काय करू?
नाईन्टी सेव्हन दिसते. दाराकडून जा, नाईन्टी सेव्हन घेऊ फक्त.
अच्छा फोटो होय,
हा हा
फोटो ऍडजस्ट कर जरा.
मग बाबा बाबा येऊ नका.
बाबा बाबा हो बाप्पा साईड की हो साईड.
हा आता आता
ठीक आहे ना, असू राहू दे. थांबा दोन सेकंड. ओके
हा झालं. या.
झाला. दिन्या भाई आ गया अभी. ही शपथ. हा हा काय दिन्या आला ते बाबा दिन्या दिन्या भाई जिंदाबाद हो गया दिन्या भाई. ये हमारा दिन्या भाई है, दिन्या भाई. कोण हा काय मारण्यात उलटतो तिला दिन्या? कोण नाही दिन्या चिडवणार कोण? आपण डायरेक्ट लग्नामध्ये पोहोचलो.
इकडे बघा, इकडं.
इकडे बघ. आधी इकडे. ओके बाबा, टीव्ही बघतोय. चला चला चला, बघता सगळ्या. चला, ओके हो गया. बाबा बाबा, ओके ओके बस. चला ready. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. बाहेर नाही आहेत ना आपल्या.
एक मामाचा पोरगा होता असा.